नमस्कार आणि सुप्रभात. मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीची बातमी आहे अक्षरशः अस्वस्थ करणारी, कारण एकीकडे नवरात्र सुरू आहे, नारी शक्तीचा उत्सव साजरा होतोय, पण दुसरीकडे महिला सुरक्षेचं भीषण वास्तव पुन्हा एकदा समोर येत आहे. कारण उस्मानाबाद जिल्ह्याच्या लोहारा तालुक्यात दहा वर्षांच्या मुलीवर सामूहिक बलात्कार झालाय. चार अल्पवयीन मुलांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांच्यावर कलम तीनशे शहात्तर आणि पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल झालेत. या मुलीची तब्येत सध्या ठीक नसल्याचं कळतंय. ती बेशुद्ध आहे आणि अधिक चांगल्या उपचारासाठी तिला लातूरच्या शासकीय रुग्णालयात नेण्यात आलाय. पण पीडित परिवाराच्या वेदनेत भर म्हणजे पोलीस आधी गुन्हा दाखलच करत नव्हते. तीन दिवस त्यांनी टाळाटाळ केली. भाजपचे औसाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी हा आरोप केलाय. मुख्यमंत्री आज उस्मानाबाद दौऱ्यावर आहेत आणि त्यामुळे पोलीस अधिकारी गुन्हा दाखल करायला टाळाटाळ करत होते असा आरोपही करण्यात येतोय. पण अत्यंत गंभीर असं हे प्रकरण आहे. लातूरमध्ये या मुलीवर आता उपचार सुरू आहेत.
पोलीस हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करत आहेत. मुख्यमंत्र्यांसमोर हा विषय येऊ नये म्हणून मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे, या निमित्तानं आपण पोलिसांना ज्या विचारला पाहिजे, गृहमंत्र्यांना ज्या विचारला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था कुठलीही राहिलेली नाही. छोट्या छोट्या मुलीवर अत्याचार होतात, महिलावर आतापर्यंत आतापर्यंत अत्याचार झालेले, आम्ही आंदोलन केलेलं आहे. महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी पूर्णपणे या कुटुंबियाच्या पाठीशी आहे आणि पूर्णपणे ह्या मुलीला न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. अशा पद्धतीनं हलगर्जीपणा करणारे जे पोलीस अधिकारी आहेत ह्यांना सस्पेंड करावं लागतंय. ह्याच एवढीच आपली या निमित्तानं मागणी आहे.
आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. बालाजी निरफळ आमचे प्रतिनिधी आहेत उस्मानाबादहून. बालाजी, अक्षरशः अंगावर काटा येतोय, इतकी अमानुष अशीच ही घटना म्हणायला हवी. तीन दिवस लागले पोलिसांना तक्रार नोंदवायला.
एकूण बघितलं रेणुका, खूप आणि गंभीर आणि काय ते माणुसकीला काळीमा फासणारीच घटना म्हणावी लागेल. तीन दिवसापूर्वी रविवारी ह्या मुलीवर अत्याचाराची घटना घडली. तीन तरुणांनी, चार तरुणांनी अत्याचार केला आणि तिला तिथं स्थानिक तिला घरी गेल्यानंतर जेव्हा त्रास व्हायला लागला त्यावेळेस तिला स्थानिक इथल्या एक रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी सांगितलं आलं की तिला उलटी संडासचा त्रास होतोय. मात्र जेव्हा डॉक्टरांच्या लक्षात आलं की असं जे हिचा हा प्रकार सगळा आहे, तिची तब्येत बघून त्यानंतर महिला पोलीस कर्मचारी असतील त्या ठिकाणी त्यांना बोलवण्यात आलं आणि तिथून त्या मुलीला पुढे लातूरसाठी उपचारासाठी हलवण्यात आलं. मात्र या तीन दिवसाच्या कालावधीमध्ये फिर्याद किंवा तक्रार पोलिसांनी कुठलीही घेतली नाही असाही आरोप कुठे त्यांच्याकडून होत आहे की मुलगी अनकॉन्शियस आहे, मुलीने जबाब दिला की आम्ही गुन्हा दाखल करू असं पोलिसांकडून सांगण्यात येत होतं. मात्र काल सगळी परिस्थिती बघता लगेच पोलिसांनी काल रात्री वडिलाच्या फिर्यादीवरून जी आहे ती पोस्को कायद्याअंतर्गत हा गुन्हा दाखल केलेला आहे आणि हे चारही आरोपी जे आहेत ते संशयित म्हणून पोलिसांनी या अगोदरही याच घटना घडली त्या दिवशीच ताब्यात घेतले होते. एकंदर प्रकार बघितला तर पोलिसांनी फक्त तात्काळ गुन्हा दाखल करावा अशी मागणी जी होती ते मागणीनुसार कुठेतरी पोलिसांनी विलंब लावला असाही पोलिसांवरती आरोप होतोय.
हम्म
मात्र आता पोली मुलीची तब्येत जी आहे ती गंभीर असल्यामुळं पोलीस हा गुन्हा दाखल करत नसल्याचं पोलीस सांगत होता की मुलीनं स्वतः फिर्याद द्यावी यात सांगितलं जातं. मात्र माणुसकीला ही काळीमा फासणारी घटना आहे. दुसरीकडे बघितलं तर अतिवृष्टीमुळे नुकसान झाल्याची पाहणी करण्यासाठी uddhav thackeray आज उस्मानाबाद जिल्ह्यात दौऱ्यावरती येत आहेत.
हम्म हम्म
त्याच पार्श्वभूमीवर ही उस्मानाबाद जिल्ह्यात लोहारा तालुक्यातील तुळजापूर तालुक्याला लागूनच लोहारा तालुका आहे आणि या तालुक्यात ही घटना घडलेली आहे.
हो,
खूप गंभीर बाब म्हणावं लागेल. किमान याच मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर येत आहेत म्हणून काय रात्री पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे अशी सुद्धा चर्चा सध्या पाहण्यास मिळत आहे.
अगदी खरं आहे बालाजी.
रेणुका.
येणाऱ्या बुलेटिनमध्ये देखील तुमच्याकडून अपडेट घेत राहणार आहोत. मुख्यमंत्री आज दौरा करतायत म्हणून ही तक्रार नंतर दाखल झाली का, या सगळ्याचा दबाव होता का? विरोधक एकीकडे आरोप करतायत पण त्या मुलीची वेदना काय असेल आणि या सगळ्यानंतर त्या कुटुंबाला किती प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागलंय. तीन दिवस लागतायत तक्रार नोंदवायला, म्हणजे किती गंभीर बातमी आहे हे तुम्ही देखील समजू शकता. दहा वर्षांच्या मुलीवर सामूहिक बलात्कार झाला, ही घटना आहे तीन दिवसांपूर्वीची आणि आता या संदर्भात तक्रार दाखल झाली. अत्यंत दुःखद आणि अत्यंत मन अस्वस्थ करणारा असाच हा प्रकार मानावा लागतोय. पोलीस टाळाटाळ करत होते का? इतका विलंब का लागला? आणि जर विलंब केला असेल तर त्या मुलीची वेदना तुम्हाला कळत नाही का? तीन दिवस त्या मुलीला कुठल्या त्रासाला सामोरं जावं लागलं असेल? चार संशयितांना जरूर ताब्यात घेण्यात आलेला आहे, पण मग मुख्यमंत्री आज येत आहेत म्हणून हा गुन्हा दाखल झालाय का? आणि तसं असेल तर विलंब झालेल्या पोलिसांवर, ज्यांनी विलंब केला त्या पोलिसांवर कारवाई कधी, असे अनेक प्रश्न यामुळे उपस्थित होत आहेत.